नमस्कार, जय महाराष्ट्र. मनोज जरांगे पाटील यांचं वादळ मुंबईच्या दिशेने रवाना झालेलं असताना देवेंद्र फडणवीस यांच्यासहित दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची झोप आता मनोज जरांगे पाटील यांनी उडवलेली आहे. जरांगे पाटील यांच्याविषयी सरकारचा अंदाज साफ चुकला. जरांगे पाटलांच्या सोबत आता जनता पहिल्यासारखी राहणार नाही असं अनेकांना वाटलं, परंतु तो अंदाज पूर्ण फोल ठरला आणि आता जरांगे पाटील जसं जसं मुंबईच्या दिशेने एक एक पाऊल येत आहेत तसं देवेंद्र फडणवीस यांच्या काळजात धस होऊन आता त्यांची झोप उडाल्याचं चित्र समोर आलेलं आहे. देवेंद्र फडणवीस एकटेच पडल्याचं सुद्धा चित्र आहे. देवेंद्र फडणवीसांवरच टीका करून जरांगे पाटलांनी त्यांना टार्गेट केलेलं असताना एकनाथ शिंदे मात्र आता गप्प बसलेले आहेत आणि अजित पवारसुद्धा काहीच वक्तव्य करत नाहीत. त्यामुळे आता फडणवीस पुढे काय करणार याकडे लक्ष लागलेलं असताना आता एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. भाजपासहित शिंदे गटाचे आणि अजित पवार यांचे 32 आमदार आणि खासदार हे आता जरांगे पाटलांच्या ज्या काही आंदोलनात आहेत त्यामध्ये त्यांनी फोडल्याचं चित्र समोर आलेलं आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन तुम्हाला घडामोडी या चॅनलवर बघायला मिळतील. आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालंय आणि जरांगे पाटलांनी असं काय केलंय की भाजपाचे देवेंद्र फडणवीस यांच्यासहित राज्यातल्या अनेक नेत्यांची झोप उडालेली दिसत आहे. आपण सविस्तर आता बघूया. जरांगे पाटलांनी 4 ते 5 महिन्यांपूर्वीच देवेंद्र फडणवीस आणि भाजपाला इशारा दिला होता की आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये मुंबईकडे कूच करणार आहोत. त्या अगोदर जे जी आमच्या मागण्या आहेत त्या सर्व तुम्ही पूर्ण करा, अन्यथा मुंबईमध्ये एकदा घुसलो तर पुन्हा आरक्षणाचा विजयाचा गुलाल लावल्याशिवाय पुन्हा फिरणार नाही, असं पाटलांनी अगोदरच सांगितलं होतं. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना हलक्यात घेतलं आणि लोकसभेनंतर विधानसभेमध्ये चांगलं बहुमत मिळालेल्या फडणवीसांना वाटलं की आता मनोज जरांगे पाटलांची किंमत मराठा समाजात नाही, त्यांना आता कोण विचारणार नाही, त्यामुळे त्यांनी कितीही आंदोलन केलं तरी त्यास प्रतिसाद मिळणार नाही. परंतु तो जो काही अंदाज आहे तो जनतेनेच फोल ठरवला आणि जसं गेल्या वर्षी आंदोलन झालं होतं त्यापेक्षाही 10 पट आंदोलन आता मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाला घेऊन मुंबईच्या दिशेने गेले आहेत.
आज ते शिवनेरीवर गेले आणि शिवनेरीची जी माती कपाळाला लावून शपथ घेतली की छत्रपतींची शपथ घेऊन मी विजयाचा गुलालच घेऊन येणार, असा जो काही निर्णय त्यांनी घेतलेला आहे त्यामुळे भाजपाच्या कळपात आता शांतताच पसरली आहे. ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे अशी मागणी 40 ते 45 वर्षापासूनची होती, परंतु मराठा समाजाला आता हा मॅनेज न होणारा मनोज जरांगे पाटील भेटलाय आणि त्यांनी जी काही साधी राहणी आणि चांगला अभ्यास, जी काही वकील मंडळी आहेत त्यांच्यापेक्षाही चांगला अभ्यास मनोज जरांगे पाटलांना एवढ्या वर्षात आला आहे. त्यामुळे जरांगे पाटलांसमोर कोणाचंच काही चालत नाही आणि जो आदेश पाटील देतील त्या आदेशाप्रमाणेच आम्ही वागणार असं मराठा समाजाने चांगलंच मनाशी बाळगून आता मुंबईच्या दिशेने गेल्याने आता भाजपा, शिंदे गट, अजित पवार गट सध्या चिंतेत आहेत. त्यामुळे आता या मोर्चाचं करायचं काय? आरक्षण दिल्याशिवाय मनोज जरांगे पाटील जाणार नाहीत, कारण त्यांनी सांगितलंय मला गोळ्या मारल्या तरी मी काही ऐकणार नाही, माझ्या समाजासाठी मी मरायला सुद्धा तयार आहे. त्यामुळे शांततेत संयमात आम्ही येत आहोत, तर आमच्या मागण्या अगोदरच पूर्ण करा, म्हणजे आम्ही मुंबईत येत नाही. मुंबईत आलो तर जे मुंबईचं नाव आहे त्यामध्ये आणि जी काही आमची आर्त आख आहे ती शाह फडणवीस यांच्यापर्यंत जाईलच, परंतु जगातसुद्धा असा मोर्चा होईल की त्याचं नाव होईल. त्यामुळे अगोदरच जर तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर आम्ही तुमच्यासोबत राहू. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांना जो काही पाठिंबा प्रत्येक गावखेड्यातून मिळत आहे, जी काही चटणी भाकर मिळेल ती घेऊन सगळ्या गावातले लोक आंदोलनासाठी मुंबईला जात आहेत. आणि जरांगे पाटलांनी सांगितलं आहे की आपल्या गावातील, आपल्या तालुक्यातील, आपल्या गण विभागातील जो काही नेता असेल त्याच्यावर लक्ष ठेवा आणि तो जर आंदोलनात दिसला तरच त्याला पुढच्या वेळेस मदत करा, अन्यथा त्याच्यासोबत जाऊ नका असं सांगितल्याने अनेक आमदार खासदार यांची पंचायत झाली आहे. अनेक आमदार खासदार तसेच सभापती असतील किंवा इतर जे लोकप्रतिनिधी आहेत ते जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. सरकारमध्ये असूनसुद्धा फडणवीस भाजपाला पाठिंबा न देता मराठा हृदय सम्राट असलेले जरांगे पाटलांना पाठिंबा देत आहेत. त्यामुळे आता फडणवीस चिंतेत आहेत, कारण सरकारमध्ये असलेले आमदार खासदारसुद्धा जरांगे पाटलांच्या सोबत आहेत आणि मराठा समाज हा एकवटलेला आहे. त्यामध्ये धाराशिवचे खासदार असलेले ओमराजे निंबाळकर यांनी अगोदरच आपला पाठिंबा जरांगे पाटलांना दिला आहे. त्यासोबत शिवसेना ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील यांनी सुद्धा जी काही मदत लागेल ती या मोर्चासाठी दिलेली आहे. त्यासोबतच राष्ट्रवादीचे आमदार असलेले संदीप क्षीरसागर यांनी सुद्धा काल जरांगे पाटलांची भेट घेऊन मी ओबीसी असलो तरीही तुमच्यासोबत शेवटच्या क्षणापर्यंत आहे असं सांगितलं.
त्यामुळे आता येणाऱ्या काळात असे अनेक, जसं की परभणीचे खासदार संजय जाधव असतील, त्यांनीसुद्धा मी मराठ्यांच्या बाजूने आहे आणि जरांगे पाटलांना पूर्ण मी पाठिंबा देत आहे असंही सांगितलं. त्यासोबत भाजपाचे अनेक आमदार खासदारसुद्धा जरांगे पाटलांना भेटून जात आहेत आणि मराठा मोर्चास आमचा पाठिंबा आहे असं सांगत आहेत. त्यासोबत शिंदे गटाचे अनेक आमदार खासदारसुद्धा जे काही मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन चालू आहे त्यासोबत त्यांना जे काही सहकार्य लागेल ते करत आहेत. तसेच अजित पवार यांचेसुद्धा काही मराठा आमदार हे पाटलांच्या संपर्कात आहेत. त्यामुळे जरी सरकारमध्ये असलं तरी अनेक आमदार खासदार हे पाटलांच्या सोबत आहेत आणि जरांगे पाटलांसोबत आम्ही सुद्धा आहोत असं ते जाहीरपणे सांगत असल्याने आता नेमकं देवेंद्र फडणवीस काय करणार याकडे लक्ष लागलेलं आहे. कारण अनेक असे 32 ते 30, 30 ते 35 आमदार असे जे काही जरांगे पाटलांच्या सोबत असल्याने आता या सरकारचं काय होणार? जातीसाठी जरांगे पाटील जरी निघाले असले तरीही गरिबाची हाक फडणवीसांना ऐकू येत नाही. त्यामुळेच जे आमदार आणि खासदार आहेत त्यांची मोहीमच आता जरांगे पाटलांच्या सोबत आल्याने फडणवीस यांना काहीच सूचनासं झालेलं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात असेच एक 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 आमदार फडणवीस आणि भाजपांपासून एक दूर गेले तर सरकार तरी टिकेल का असं प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे आता 32 जणांची यादी आल्याने फडणवीसांकडून अजून कोण जरांगे पाटलांकडे जाणार याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असेच आमदार खासदार जर जरांगे पाटलांसोबत आले तर देवेंद्र फडणवीस हे एकटे पडतील का? कारण शिंदेसुद्धा गप्प आहेत, अजित पवारसुद्धा गप्प आहेत. त्यामुळे पुढे काय राजकारण घडतं याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मराठा समाजास आरक्षण मिळावं का? तुम्हीसुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय मल्हार.